MANTHA तालुक्यातील आंबोरा शेळके या गावातील लाभार्थींना गुरुवारी उपविभागीय अधिकारी कार्यालयामार्फत कुणबी OBC प्रमाणपत्राचे वाटप करण्यात आले. काही दिवसापूर्वी आंबोरा शेळके या गावातील नमुना नंबर 33मध्ये कुणबी असल्याच्या नोंदी सापडल्या होत्या. त्यात शेळके रामेश्वर पंडितराव, शेळके परमेश्वर पंडितराव, श्रीराम विश्वनाथ शेळके व जनार्दन सखाराम शेळके यांना उपविभागीय अधिकारी डॉक्टर प्रतिभा गोरे करंजीकर यांच्या हस्ते प्रमाणपत्राचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी नायब तहसीलदार शिवाजी जाधव, शरद बाहेकर, एकनाथ काकडे, प्राध्यापक संभाजी तिकडे, प्राध्यापक पांडुरंग नवल, नवनाथ तनपुरे, प्रभाकर नळवे, भाऊसाहेब मुके, नामदेव खोसे, शिवाजी महाराज भोसले, गणेश राजबिंडे, पांडुरंग लहाने, योगेश लहाने, पंढरनाथ काकडे, अशोक तनपुरे, मंठा परतूर तालुक्यातील सकल मराठा समाज बांधवाची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
एक मराठा. जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो.